अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, उद्या आहे गुरुपुष्य अमृत योग आणि आषाढी अमावस्या, तसेच दीपपूजन, त्याला गटदारी अमावस्या, तसेच जांभूळ अमावस्या, दर्श अमावस्या, अनेक नावांनी ही आषाढी अमावस्या ओळखली जाते. आणि गुरुपुष्य अमृत योग तर सहा महिन्याच्या नंतर आलेला आहे आणि तब्बल दोन हजार पंचवीसमधला हा पहिला गुरुपुष्य अमृत योग आहे. तर महिलांनो, उद्या आपल्याला किंवा कोणीही ज्याला आपली इच्छा पूर्ण करायची आहे त्यांनी गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी आंब्याच्या पानावर लिहायचे आहेत हे दोन शब्द. यामुळे सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. कारण आपल्या पृथ्वी तलावर अनेक झाडे पूजनीय आहेत आणि त्यातीलच एक आंब्याचं झाड आहे. जसं की वडाचं झाड, पिंपळाचं झाड, तुळशीचं झाड, आवळ्याचं झाड, हे जे अनेक जे बेलपत्र, शेमीचं झाड, हे सगळे झाडं जेवढे पूजनीय आहेत तेवढंच पूजनीय आंब्याचं झाडसुद्धा आहे. बघा, आंब्याच्या झाडाच्या पानाचा उपयोग आपल्या घरामध्ये अनेक वेळा होत असतो. जसं की पूजेमध्ये या पानाचा वापर जास्त पटीनं केला जातो. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये कुठलीही पूजा असू द्या, पूजाला आंब्याचा ढाळी, आंब्याची पाने, आंब्याच्या पाने ठेवून कलश स्थापना केली जाते. तसेच आंब्याच्या पाण्याचा वापरसुद्धा आपण आपल्या घराला तोरण करण्यासाठी करतो. बघा, आपल्या घराला प्रत्येक आपलं जे काही सणवार असतो त्यावेळेला तोरण कशाचं बनत असेल तर ते म्हणजे आंब्याच्या पानाचं. कारण आंब्याचं पान हे शुभ मानलं जातं आणि आंब्याचं पान जर आपल्या मुख्य दरवाजाला त्याचं तोरण बांधलं आणि त्याच्या खालून जर आपण गेलो तर आपल्या सर्व काही जे अडलेली कामे आहेत ते पूर्ण होत असतात. म्हणून तर आंब्याच्या झाडाचं तोरण मुख्य दरवाजाला बांधणं हे खूप शुभ मानलं जातं. आणि आंब्याच्या झाडाला एवढं महत्त्व आहे की एक काळ एका वेळी आंब्याच्या झाडावर सगळे देवांचा निवास झाला होता. त्या दिवसापासून आंब्याचं झाड हे पूजनीय मानलं जातं. आंब्याच्या झाड म्हणजे सर्व इच्छा आकांक्षासुद्धा पूर्ण करणारं असतं. आणि आंब्याचा एक एक म्हणजे जसं की आंब्याचं फळ, आंबा, आंब्याची पाने, आंब्याचं खोड, ह्या सर्वच गोष्टी आंब्याच्या ह्या आपल्यासाठी पूजनीय आणि आपल्यासाठी महत्त्वाच्या ह्या मानल्या जातात. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी तुम्ही दिवसभरातून हा उपाय कुणीही करू शकता, कारण आंब्याच्या पानावर जर तुम्ही तुमची हे दोन शब्द लिहिले तर सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्याशिवाय राहणारच नाहीत. कारण आंब्याच्या झाडावर ज्या वेळेला सर्व देवांचा आशी म्हणजे देवांचा निवास होता त्यावेळेला सर्व देवांनी मिळून या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे. मग सर्व देवांचा आशीर्वाद मिळालेलं हे झाड आणि त्या झाडाचं हे पान आपल्याला या दिवशी घरी आणायचं आहे. आता आंब्याचं झाडाचं पान या दिवशी असंच गेलो आणि आंब्याचं झाडाचं पान तोडून आणलं असं न करता आपण आंब्याच्या झाडाला तिथे जाऊन आंब्याच्या झाडाची पूजा करावी. त्यानंतर आंब्याच्या झाडाला माफी मागावी की हे आंब्याचे झाड देवता, मी तुमचे एक पान माझ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी नेत आहे आणि खरंच मला कृपा करा आणि तुमचं पान तोडून नेण्याची परवानगी द्या. कारण आपण जे पूजनीय झाड आहेत ना की त्याचं कुठलाही भाग जर आपल्याला घरी आणायचा असेल तर त्या झाडाची परवानगी मागायची असते. त्या झाडाला विचारूनच ते पान आपल्याला घरी आणायचं आहे. तर ते पान मग एक पान तोडा आणि ते पान कुठलंही फाटलेलं किंवा चिरलेलं किंवा किडेलं किंवा खराब पिवळं झालेलं पान नाही, तर आपल्याला ते पान हिरवंगार चांगलं, कुठलं फाटलेलं तुटलेलं कुठेही त्यावर डाग नसलेलं स्वच्छ पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आंब्याचं पान घरी आणल्याच्या नंतर त्याला स्वच्छ पण आपण धुवून घ्यायचं, नंतर त्याला कपड्यानं पुसून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून कपड्यावर त्यानंतर त्या पानावर आपल्याला काडीच्या साहाय्याने आणि हळदीच्या साहाय्याने, जी आपल्या घरामध्ये जी आपण देवाच्या पूजेसाठी हळद वापरतो ती हळदीची पावडर घ्यायची, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, थोडंसं आपल्याकडं गुलाबजल असेल तर ते टाकायचं, गंगेचं पाणी असेल तर ते टाकायचं, म्हणजे जेवढं काही शुभ द्रव्य असेल ते त्यामध्ये टाकायचे आणि नंतर त्याला ती हळद त्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायची. कारण त्या हळदीने आपल्याला काडीच्या साहाय्याने तुमची जी काही इच्छा असेल ती अपूर्ण राहिलेली असेल ती इच्छा दोन शब्दामध्ये आपण लिहायची आहे. म्हणजे कोणती इच्छा, नोकरी असेल तर नोकरी मिळणे, समजा लग्न तुम्हाला जमायचं असेल तर लग्न जुळणे, किंवा त्याचबरोबर तुम्हाला कुठले चांगले मार्क मिळायचे असतील तर परीक्षात मार्क मिळणे, असे कुठलेही दोनच शब्दामध्ये त्यावर आपल्याला लिहायचं आहे. आणि म्हणजे जी काय इच्छा आकांक्षा तुमची अपूर्ण राहिलेली आहे आणि तुम्हाला ती पूर्ण करून घ्यायची आहे. आता इच्छा सर्वांच्या वेगवेगळ्या, प्रत्येकाची ही वेगळी इच्छा असते. मग आता आपल्या घरामध्ये एका आंब्याच्या पानावर आपण एक जण आणि एकच इच्छा लिहू शकतो, कारण एक आंब्याचं पान आणि त्यावर सर्वांच्या आणि एकाच व्यक्तीच्या अनेक इच्छासुद्धा लिहू शकत नाही. एका पानावर एकच इच्छा आपल्याला लिहायची आहे. आता ती इच्छा आपण हळदीच्या साहाय्याने लिहिली, नंतर ती ते जे पान आहे बघा, ओली हळद करून आपण इच्छा लिहिली, त्यानंतर ते पान लिहिलेली जे काही शब्द असतील ते आपल्याला सुकू द्यायला पाहिजे, वाळू द्यायला पाहिजे. तोपर्यंत तुम्ही कुठेतरी ते पान मोडणार नाही, उडणार नाही किंवा त्याच्यावरचं अक्षर लिहिलेलं मिटणार नाही, अशा अवस्थेत ते पान कुठेतरी ठेवा, जोपर्यंत ते पान सुकत नाही तोपर्यंत. आता ते पान सुकलं, मग आज तर गुरुपुष्य, उद्या तर गुरुपुष्य अमृत योग. मग त्या पानावर इच्छा लिहून आपण एखाद्या एका साईडला कुठेतरी ठेवून द्यायची. आणि बघा ते पान आपल्याला ते एक दिवस एक रात्र तसंच जप जतन करायचं. तुमच्याजवळ जर ते ठेवू शकत असल्या तर तुम्ही व्यवस्थित त्याच्या पानावरचं न ते मिटवता, म्हणजे मिटलं नाही पाहिजे ते लिहिलेले शब्द तसं ठेवा, किंवा तुम्ही घरामध्ये कुठेही एखाद्या जाग्यावर ते पान ठेवलं तरीही चालेल. आता ते पान ज्या जागेवर तुम्ही ठेवले त्या जागेवर तसंच ठेवायचं एक रात्र एक दिवस. नंतर दुसऱ्या दिवशी ते पान तुम्ही तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं, जिथे तुम्ही आपल्या देवावरचा बेल फूल हे काही आपण जे निर्माल्य होतं आपल्या घरामध्ये, म्हणजे आदल्या दिवशी जे देवाला अर्पण केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना जे निर्माल्य काढलं जातं, जे सुकलेले फुले वगैरे जे कुठेतरी तुम्ही एखाद्या जागेवर आपल्या घरात ठेवत असतो, त्या ठिकाणावर दुसऱ्या दिवशी आंघोळ स्नानादी झाल्याच्या नंतर ते पान आपल्या हातात घ्यायचं, त्या पानाला नमस्कार करायचा आणि माझी इच्छा पूर्ण करा म्हणून विनंती करायची आणि नंतर ते पान तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचं. आणि बघा, घरातला कुठलाही व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती आपापली इच्छा लिहून आपापलं पान वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे. प्रत्येकाने आपलं पान एकाच ठिकाणी नाही ठेवायचं, तर प्रत्येकाने इच्छा लिहून आपलं पान वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचं आणि प्रत्येकाला एक एकच पान लागेल. म्हणजे तुम्ही आज म्हटलं की मी आज पाच पानं आणील, मी माझ्या पाच इच्छा लिहील, नाही, कुठलीही एकच इच्छा आपण एकाच पानावर लिहायची आणि एक व्यक्ती एकच इच्छाचा हा उपाय करू शकतो. मग तुमच्या घरातील लहानापासून मोठ्यापर्यंत कोणीही हा उपाय करा आणि ज्यांना म्हणजे इच्छा पूर्ण व्हायची आहे ज्यांची, त्यांनीच त्या पाण्यावर हळदीच्या सहाय्याने लिहायचं. म्हणजे आईने मुलासाठी किंवा वडिलांनी मुलासाठी किंवा मुलांनी आईसाठी किंवा बहिणीने भावासाठी असं काही नाही. स्वतःचं स्वतःसाठीच ती इच्छा त्या पानावर आपल्याला हळदीच्या साहाय्याने लिहायची आहे. ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर ते पान नंतर निर्माल्यात टाकायचं, पाया पडायचं, देवघरात येऊन नमस्कार करायचा, देवांना पण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी विनंती करायची. आणि गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशीसुद्धा आपण ज्या काही सेवा असतात लक्ष्मी प्राप्तीच्या, जसं की श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, नाम, ज्या काही अनेक लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत त्या सेवा आपण त्या दिवशी निश्चितच करायच्या. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून तुमच्या जवळचे लोक असतील, तुम्हाला वाटत असेल की यांच्या इच्छा पूर्ण व्हावं, हे खूप परेशान आहे, खूप दिवसापासून यांचं एखादं काम अडलेलं आहे, यांची इच्छा पूर्ण होयाची राहिलेली आहे, त्या व्यक्तीपर्यंत जर तुम्ही ते पान म्हणजे ती ही जर व्हिडिओ शेअर केला तर निश्चितच तुम्हालासुद्धा त्याचं पुण्य लागत असतं. कुणालाही काही चांगली गोष्ट आपण सांगितली तर त्याचं दहा टक्के पुन्हा आपल्या नावावर पुण्य हे पडत असतं. म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.